असं पण किती लागत आहे?
संध्याकाळी पाहिजे का?
एक पाच सात का?
लांब आहे हो, बरीच सात आठ फुट आहे.
लांब आहे.
हे विषय जास्त का नाही?
नाही, विषय नाही म्हणा, पण चावायला कठीण आहे.
नाही ना? हा का?
सर म्हणले व्हिडिओ काढून घे, मला टाक म्हणलं.
हा, मला सरांनी फोन केला होता आणि असं असं आहे.
हा.
हो.
डबल ऑफर पडेल ते.
या टांगाला बांध ना.
मी काय म्हणतो?
खाली गेलं परत एवढं.
दुसरं नाड कुठे?
लाकूड काढायचे वायर नाही.
ते बाहेर ना काढ.
वायर इकडे घ्यायची.
चढ चढ चढ. बस ना, बस. ये कडेला वरती ये थोडं. हा, बस बस बस. ते ना ते वायर अशी इकडे सरकवते का थोडी?
हा ना, ते बाहेर तेवढं झालं, आडं येऊ राहिली.
ते इथून फक्त सरकव बरं अशी कडेला.
दोन्ही बाहेर त्या, ती पण काढ तिथून.
हे दोन्ही पण दोन्ही पण हे ही पण वायर आणि ते पण.
नाही काय होते, करत आहे ना इकडे यायला लागलं का भीतीला ते जात नाही.
त्या याच्या खालून वायर काढ ना, ते लाकडा खालून.
हां, कर वर खाली, कर वर खाली.
त्याचा दाखला लागू जरा.
हां, थोडं दाखला घे वरती थोडं.
खाली सोडा आता. काय का मॅडम लागतील तिला.
हां
फिरव बरं ती लाकूड फिरत असले तर असं पिळा दे ना जरा.
ती वायर आली मध्ये. कोणती वायर आहे ती?
होय, गेली खाली.
हां हां हां, जाऊ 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 दे, जाऊ दे.
गेली खाली.
हा, घे खाली.
सोड खाली, सोड खाली, सोड खाली, सोड खाली.
सोड सोड खाली, सोड खाली, सोड खाली.
हा.
थांब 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 थांब, बसल बसल ती येईल येईल बरोबर लाकडं येईल. या ठिकाणी आलो आपण शिरापूरमध्ये आणि चंदन पवार सर यांच्या वस्तीवरती आलो आपण. काल त्यांनी आपल्याला फोन केला होता की विहिरीमध्ये एक धामण आहे. इथं आल्यानंतर पाहिलं की विहिरीमध्ये धामण आहे, परंतु तुम्ही आता तिथे समोर विहिरीमध्ये बघू शकता. आता सगळं जुगाड लावायचं काम चालू आहे आणि आपल्याला विहिरीमध्ये उतरून त्या धामण सापाला बाहेर काढावं लागणार आहे. परंतु कधी कधी मात्र वन्यजीवांना वाचवण्यासाठी अशी रिस्क कधी कधी घ्यावी लागते. तर आपण आता थोड्या वेळाने विहिरीमध्ये उतरू आणि खाली उतरून त्या विहिरीत जो धामण साप आहे त्याला सुरक्षितपणे वरती घेऊ, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ.
नाडा टाईट होऊ द्या ना म्हणजे.
थोडी
गाठण मागितली.
हां, टाईट धरा तुम्ही आता.
टाईट धरा.
टाईट धरा ना तुम्ही.
अजून करू का टाईट?
म्हणजे मला असं बसलं ना की अंदाज येईल मला कुठं कुठं पाय टाकवायचे.
अजून करू टाईट?
हां, बरोबर. नाही, असं जास्त काही नाही.
हा तुमचा अंदाज.
हां,
नाही तर मग तिथं खाली
तुम्ही खाली गेल्याशिवाय ते बसतं नाही.
खाली गेल्याशिवाय नाही टाईट होणार.
तुम्ही ना उतरा मग ते आपाप.
खाली उतरल्याशिवाय ना पहिले याला
त्या कंगनी उतरायचा इथं हात धरून.
जमन का बघा बरं का.
मोठं काढा नाही
असलं तरच
बरं का.
बा बरं का, नाही तर जाऊ दे उगाचच.
आता काय आधा भेटला. कोणता खाली घे ते लाकूड.
थोडं ते दिलंच आहे पण आता
आता तिकडे आत तोंड करायचं नाही तिकडे.
सोडा हळूहळू.
बसते का ते इथे?
हा हा, तुम्ही सांगा.
देव काहीच नाही आता.
थांबा थांबा थांबा.
हा, तुम्हाला पाहिजे तसं.
निवड नका तुम्ही.
तुम्ही ओढूच नका.
वडूच नका ना ते.
तुमचं ओढायचं नाही.
आधार लावून धरायचं.
हा,
फक्त लय भिंतीला टेकलं ना तरच ओढायचं.
तुम्ही काहीच नाही तो असं धरलं.
थोडा थोडा.
अजून एक लाकूड पुढे घ्यायचं का म्हणजे त्यांना जरा इकडे?
काय नाही, बरं आहे, बरं घेत ना आपण.
गुडघ्याला लागत.
तुम्ही पाहिजे तेव्हा गावात सांगा तो.
खाली फक्त
बस बस.
वज वज आता थोडं थोडं आता आले तर
थोडा.
थोडं टाईट करा, थोडं टाईट कर ना.
हे हे नका टाईट होईल.
गुंड्या खाली.
हे जर टाईट केलं ना मग ते सटका ते.
हेच नाही तो आधार म्हणून राहिला.
पुढे गेली हो ती, पुढे पुढे गेली.
हा ना, आहे तिथेच आहे, चालली पुढं ती.
आता
येऊ दे.
नाही सांगतो ते पाणी पर्यंत जाईल दोराला पण.
मोटर बंद करायचं चालतं ना.
हा.
मोटर बंद करे.
ते कागदा खाली थोडं इकडे घेतो. उचलून उचलन का तुला?
दगड दगड हालत बरं का ती.
पण ती ती दगड तुझ्या बसली.
हा.
घ्यायची का बस चालू.
धरली का?
हम्म.
खाली
नाही ते.
खाली सोडा.
सोडा खाली.
धरली.
घ्या वरती वडा.
ते दगड पाणी हे भरा.
अक्षय, हे व तिकडून परत. ए मामा, अरे उठ ना.
लाकूड फिरत नाही. थांब, थांब.
लय मोठी.
तुम्ही तिकडे सोडून दे लाकूड धरा.
थांबा थांबा थांबा.
नाही तर सरका याला घास.
ए, ते दगड सांभाळ बर का रे.
नाही, दगडाचं हा दगड एक जण हात लावून धरा. हा दगडाला लावू हात. तो लय हालत होती.
पैसा बाई लाकूड.
लाकूडच कुठं लोटायला लागत होतं रे?
अहो, दगड हालत हा जरा.
बोजा आला.
मग
लाकूड सरलं फैसा बाई.
थांबा थांबा थांबा, लाकूड कुठं
तुम्ही दगड लावून धरा, तुम्ही नाही काही करू.
थांबते, लाकूड उचलून ठेवते, थांबा सर.
लाकूडच्या बाजूला काय बघ.
दगड अहो, दगडावर येतो होय, दगड जरा पुढं जाईल. तू तो लय हालत.
आपण तिथून राहील लाकूड. लाकडामुळे वाढता येईल तसं वाढता येणार नाही.
दगडामुळे बी आम्ही मागे घेतला
हा.
दगड.
हम्म.
लाकूड तुम्ही लावून धरा बरं.
हा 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 वडा.
हा, थोडं थोडं, हा एकदम थोडं.
थोडं का?
हा.
हळूहळू घ्या.
हा.
हळूहळू तारा तारा वडाय.
हा.
गाठण हळू चालायची.
हम्म.
तोच राहिला तुझं.
हा ना.
जर आम्ही धरतो, आम्ही धरतोय.
मग आता मारलं का? कसं धरलं?
ते आता हाता मारी गेल्या गेल्या धरली.
तोंड पहा ना, तोंड तोंड धरली का? तोंडी रिकाम आहे, तोंड रिकाम आहे इकडे.
थांबा थांबा थांबा.
थांबा, एकदम हळूहळू. हा.
वडा वडा वडा.
थांबा थांबा, हा.
नाही, नाही, वडा, कुठे वाटा
इथे पाहिला.
वडा.
ओढा तुम्ही ओढा.
थांबा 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 थांबा.
दमा दमाने थोडं.
बाळा मागं होय ना तू.
ए मागं वाय.
हा.
होय मागं.
थोडं वडा.
वडाची का?
हा.
वडा.
बस बस.
बस बस बस.
थोडं.
वडा वडा.
थांबा.
थांबा.
वडा थोडं.
वडा.
वडा.
पाय लाव, पाय लाव. हा.
पाय लावा भीती.
हा, गाठ नाही बरं का आता. हा हा.
थांबा थांबा.
हा, थांबा थांबा.
हा, थोडं वडा.
वडाची का? वडा.
वर कसं ते ना आता?
मला काय नाही.
घाई करू नका, घाई.
वरती वरती वडा. लावून धरा.
लाकूड घेऊ का इकडे जरा?
हात द्या नाही तर आता.
नाही, तिने त्या डाव्याला आडा घातला.
दाव दे दिलं सोडून. काय काढाव.
थांब थांब थांब.
इकडे बाय
थांबा.
आपल्या वयात वेळ देऊन पडतील.
थांबा थांबा थांबा.
हा हा.
हळू हळू.
हळू. लाकूड इकडे घेऊ का?
थांबा थांबा.
हात धरा ना त्यांचा तुम्ही.
हात द्या इकडे, हात.
थांबा थांबा.
फ्रेश परत येऊ.
इथे दिसतंय तुम्हाला की पवारांच्या वस्तीवरती आल्यावरती एक भला मोठ्या आकाराचा धामण साप आहे, बिनविषारी आहे, परंतु कधी कधी असे विहिरीमध्ये आलं तुम्ही पाहिलं असेल की धामण साप विहिरीमध्ये बुडी घेतल्यानंतर तीन साडेतीन तासापेक्षा जास्त वेळ घेऊ शकतो पाण्यामध्ये. त्याला आपण सुरक्षित घेतलं आहे बाहेर, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. हा मात्र उंदीर खाणारा साप आहे आणि भक्ष्याच्या शोधात कधी तो पाण्यामध्ये पडला असावा आणि अशा प्रकारे विहिरीमध्ये वन्यजीव असतील तर त्यांना रिस्क घेऊन आपल्याला बाहेर काढणं गरजेचं असतं.
हा, माझं नाव तुषार दिनकर पवार.
हा पूर्ण.
आमच्या शेतामध्ये एक अ, धामीन होती, ती विहिरीमध्ये पडली आणि मग आम्ही अ, गिरी सरांना कॉन्टॅक्ट केला आणि मग ते आले आणि त्यानंतर आम्ही गिरी सरांना खाली विहिरीमध्ये उतरवलं आणि त्यानंतर खूप कष्टाने ती धामण धामीन आम्ही वर काढली.
हां, थांबा एक मिनटं. इथं आपण बॅगचा वापर करतोय आणि बॅगचा वापर घेऊन याला पहिले आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि ताब्यामध्ये घेतल्यावरती पुन्हा निसर्गामध्ये सोडून देऊ.
थांबा, गोणीत घालू सर, बरं का? हो, गोणीत नेऊ, गोणीत. हां, हे गोणीत टाकू सर, गोणीत. गोणी नाही तुम्ही.
हां, मी थांबू एक मिनिट.
घरापर्यंत गेली. हम्म, तो पण झाड केवढं बाई ते.
आणि लहान आहे.
बाय दिसतंय किती?
हा ना.
काय म्हणलं शिकणार.
तांबा फाटला गेलं.
या गोणीत दम नाही ना कोंडायचा?
थोडं.
नाही, दोन राईट.
बरोबर नाही.
चंदन पवार, शिरापूर यांच्या विहिरीमध्ये चाळीस फूट खाली उतरून आपण जो धामण साप सुरक्षितरित्या ताब्यात घेतला होता, याला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.